आता फक्त दोन दिवसावर शिवरात्री येत आहे आणि शिवरात्रीला घरोघरी उपवास केले जातात. पण बरेच वेळेला आपण काय करतो, साबुदाण्याचा नुसतं उसळ करतो आणि तेच आपण करतो, बाकी काही करत नाही. परंतु आज मी तुम्हाला पटकन होणारे साबुदाण्याचा पराठा कसा बनवायचा, आपल्याला साबुदाणा भिजवायचा नाही, इन्स्टंट आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे. आता शेंगदाणे थंड करून घ्यायचे आपल्याला, नंतरच बारीक करायचे. आता इथे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे आणि आपल्याला गॅसवर मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनटं छान हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. फक्त थोडा भाजून घ्यायचा, जास्त भाजून घ्यायचा नाही आणि तो थोडा फुलतो. बघा अशा पद्धतीने आपला साबुदाणासुद्धा छान भाजून झालेला आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये आपल्याला साबुदाणा काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने साबुदाणा छान झालेला आहे आणि आता थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि नंतरच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण साबुदाणा टाकलेला आहे आणि आता आपल्याला मिक्सरवर छान फिरवून घ्यायचा आहे, पूर्ण बारीक करून घ्यायचा आणि गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ते पीठ पूर्ण गाळून घ्यायचं, जाडसर ठेवायचं नाही. बघा पूर्ण पीठ आता छान गाळून झालेलं आहे. नंतर काय करायचं आपल्याला, शेंगदाणेसुद्धा मी काही शेंगदाण्याचे साल काढलेले आहे किंवा नाही काढले तरी चालेल. आणि शेंगदाणा आपल्याला ते सुद्धा थोडेसे जाडसरच आपल्याला भरड असं काढून घ्यायचं आहे. आता एका साईडला बटाटे उकळायला ठेवायचे आणि बटाटे मी आधीच ठेवले होते कुकरमध्ये. ते इथे दोन बटाटे घेतलेले आहे, त्याची साल काढून घ्यायची आणि बारीक किसणीने आपल्याला बटाटे छान किसून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा करायची आहे. आता साबुदाण्याच्या पिठामध्येच आपल्याला बटाटे किसलेले बटाटे टाकायचे आहे जे आपण उकडलेले होते आणि त्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा जाडसर कूट असं आपल्याला अर्धी वाटी टाकून द्यायचा आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा आपल्याला टाकायची आहे. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि थोडे जिरं टाकायचे. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल खूप तर तुम्ही त्यामध्ये तिखटसुद्धा वापरू शकता. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे असा घट्टसर गोळा आणि पाणी लागेल तर आपल्याला थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता एक कापड घ्यायचा, त्या कापड आपल्याला ओला करून घ्यायचा आणि त्या कापडावर थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ पूर्ण थापून घ्यायचं आहे आणि तव्यावर किंवा निर्लेपच्या तव्यावर किंवा साध्या तव्यावर सुद्धा तुम्ही हे करू शकता. तेल टाकून करू शकता किंवा तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता.
खालच्या साईडने थोडं होऊ द्यायचं आणि एक ते दोन मिनटं झाले की लगेच आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने तूप सोडायचं आणि बघा असा खरपूस आणि छान आपला पराठा झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा करून घ्यायचे आहे. खूप सिंपल पद्धतीने आजची ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि खूप छान लागतात हे पराठे. तुम्ही नक्की एक वेळा करून बघा आणि दह्यासोबत अप्रतिम लागते किंवा तुम्ही एखादी शेंगदाण्याची चटणीसुद्धा करू शकता, त्याच्यासोबत छान लागते, पण तो दह्यासोबत तुम्ही नक्की खा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.